सर्वोच्च न्यायालयाने नुकतंच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला आदेश दिले आहेत की येत्या चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यात याव्या असे आदेश राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला दिले आहेत. या संदर्भात ओबीसी संदर्भात जी काही याचिका दाखल केली होती धुळ्यातील ॲडव्होकेट राहुल वाघ आता आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे. त्यांना नेमकं राज्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या या आदेशाला त्यांना काय वाटतं या संदर्भात आपण त्यांच्याकडे प्रतिक्रिया जाणून. राहुल भाऊ, काय सांगाल, सर्वोच्च न्यायालयाने जी काही स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात चार महिन्यात निवडणुका घेण्यात याव्या ही याचिका दाखल असे आदेश दिले आहेत, काय कसं बघता आपण या आदेशाकडे?
भारतीय संविधानामध्ये मुख्यतः जे काही आर्टिकल आहे दोनशे त्रेचाळीस ई आणि यू या संदर्भामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला स्पष्टपणे मार्गदर्शन करण्यात आलेले आहे की त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांचा कार्यकाळाच्या आतच निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत असे स्पष्ट आदेश असताना मुख्यतः हा जो काही वेळ गेलेला आहे तो अतिशय असंवैधानिक आहे. या बाबतीत तर स्पष्ट बाब दिसून येते. आता सर्वोच्च न्यायालयाला माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे, राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाला ज्या संदर्भामध्ये प्रक्रिया राबवण्याची संवैधानिक जबाबदारी होती तिची जाणीव मुख्यतः सर्वोच्च न्यायालयाने करून दिलेली आहे.
जाती निहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भात आपलं काय मत आहे?
जातीगत जनगणना मुख्यतः होणं ही अत्यावश्यक बाब आहे, कारण भारतीय संविधानाला अभिप्रेत असणाऱ्या एवढ्या मोठ्या देशामध्ये खऱ्या अर्थाने जे काही आपण सत्तेचं विकेंद्रीकरण नावाची संकल्पना या संविधानामध्ये स्वीकारलेली आहे तर ती खऱ्या अर्थाने राबवायची असेल तर या देशामध्ये जो काही मुख्य घटक आहे ज्या बाबतीमध्ये आपण बघतो की घटनात्मक ज्या पण बाबी सर्वसामान्य लोकांसाठी दिलेल्या आहेत त्या न्यायपालिकेच्या माध्यमामधनं फक्त आणि फक्त डेटा अभावी नाकारल्या जाण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात दिसून येते. म्हणजे आपल्याकडे एकोणावीसशे एकतीस नंतर जातीगत जनगणना झालेली नाही, त्याच्यामुळे इंदिरा साहनीपासून तर आत्ताच विकास किसन गवळीपर्यंतच्या या वेगवेगळ्या निकालांमध्ये मुख्यतः लोकांचे अधिकार, ओबीसी घटकाचे अधिकार नाकारला जात आहेत, म्हणून जातीगत जनगणना हा आवश्यक पार्ट आहे. परंतु यासाठी मुख्यतः विरोध कोणाचा आहे तर आपल्याला एक बाब या ठिकाणी प्रकर्षाने दिसून येईल की राहुल गांधी जरी जातीगत जनगणनेचा आग्रह धरत असले तरी काँग्रेस आणि भाजप दोघंही जातीगत जनगणनेच्या विरोधात आहे. मुख्य भूमिका ही आहे की त्यांना या देशातला जो काही सर्वसामान्य घटक आहे जो खऱ्या अर्थाने पॉवर स्ट्रक्चरमध्ये आला पाहिजे त्याला नाकारण्यासाठी जातीगत जनगणनेची संकल्पना राबवू देत नाही असं माझं स्पष्ट मत.
नक्कीच आता जो काही सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भात जो काही यांना आदेश दिले आहे या आणि अशामध्ये जो काही ओबीसींचा जो काही मुद्दा अजून प्रलंबित आहे या संदर्भात पुढे काय नेमका सुप्रीम कोर्टाकडून आपल्याला अपेक्षा आहे?
मूळ मुद्दा असा आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने आता सहा मे दोन हजार पंचवीस रोजी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशी तारीख दिलेली आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये जी काही प्रक्रिया असेल ती सोळा नऊ पर्यंत आपण बघू, पण तत्पूर्वी निवडणुका थांबवण्याची आवश्यकता नाही आहे. म्हणून भारतीय संविधानातलं आर्टिकल दोनशे त्रेचाळीस ई आणि यू अंमलात आणण्यासाठी निवडणुका घेण्याचे स्पष्टपणे संकेत दिलेले आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी मुख्यतः बघत आहोत की राज्य सरकारने अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अकार्यक्षमता दाखवलेली आहे. दुसऱ्या बाजूला निवडणूक आयोगाने दुर्लक्षित केलेलं आहे आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये हा जो काही वेळ गेलेला आहे, तर या सगळ्या गोष्टीची आपण जर व्यवस्थितपणे सामाजिक दृष्टिकोनातून आकलन करायचा प्रयत्न केला तर लोकशाहीची हत्या झालेली आपल्याला या निमित्ताने जाणवते.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भात जे काही राज्य सरकारला आणि निवडणूक आयोगाला जे काही आदेश दिले आहे, त्यामुळे आता येत्या चार महिन्यात निवडणुका होतात की नाही हे देखील येणाऱ्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी Nagind More, धुळे.